श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवपुराणात सांगितलेले बारा राशीनुसार अतिशय महत्त्वाचे व खात्रीशीर असे उपाय, तर ते तुम्ही महाशिवरात्रीला नक्कीच करा. तर त्यातीलच पहिली रास आहे ती म्हणजेच मेष रास. मेष राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोड पुरी करून शिवाला तुम्ही अर्पण देखील करू शकता. मेष राशीच्या लोकांनी शिवलिंगावर कच्चे दूध, दही आणि धतुऱ्याचे फूल अर्पण करावे. तसेच कापुरासह शिवाची आरती करावी आणि शिवाष्टकाचे पठण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी अग्नितत्वाने शिवचालिसाचे पठण करावे. यासोबतच भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जास्तीत जास्त जप केल्याने तुम्हाला फायदा होईल. रोगामुळे होणारे त्रास संपत नसतील तर पाण्यात दूध आणि काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. हे उपाय तुम्ही रोज करा, तुम्हाला ह्याने नक्कीच फरक पडेल. नंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच महादेवाला मोगरा, अत्तर, बेलपत्र आणि चंदन हे सगळं अर्पण करून आरती करावी. शिवलिंगाला उसाचा रस अर्पण केल्यास सर्व सुख प्राप्त होतात. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा असं सांगितलं जातं. यासोबतच शिवाच्या वाहन नंदीला म्हणजेच बैलाला चारा देऊ शकता. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात. वृषभ राशीचे लोक मेहनती असतात आणि जर त्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळवायचे असेल तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला चंदन आणि बेलपत्र अर्पण करावे आणि शिवसा चालिसाचे देखील तुम्ही पठण करा. या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. आता आहे मिथुन राशी.
मिथुन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला स्फटिक शिवलिंगाची पूजा करायला पाहिजे. जर हे नसेल तर पिंडीची पूजा देखील फायदेशीर ठरेल. शिवलिंगावर गुलाल, कुंकू आणि चंदन अर्पण करा. शिवस्त्रोताचे पठण करा. तीक्ष्ण बुद्धीसाठी साखर मिसळलेले दूध भगवान शिवाला अर्पण करा. तुम्हाला जर समृद्धी आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर तुम्ही शिवलिंगावर दूध, तूप किंवा मधाचा अभिषेक करू शकता. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. मिथुन राशीच्या लोकांनी चंचलतेवर मात करण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी एकपात्री मंत्र ओम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यासोबतच शिवलिंगावर जल देखील अर्पण करावे. कर्क राशी. कर्क राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध आणि जल अर्पण करा. तसेच अष्टगंध आणि चंदन देखील तुम्ही महाशिवरात्रीला महादेवाला नक्कीच अर्पण करावे. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो असं म्हणतात. शिवरात्रीला बेलाच्या झाडाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान करणाऱ्यांना महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. असे लोक आयुष्यभर सुखसोयीचा आनंद घेतात. भगवान शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा आणि रुद्राष्टकाचे पठण देखील करावे. या सर्व उपायाने तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी फळाचा रस आणि साखर पाण्यात विरघळवून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि बेलाचे पान देखील तुम्ही अर्पण करावे. यामुळे व्यापारात तुमचा जो काही व्यवसाय कामधंदा असेल त्यास त्यात तुम्हाला खूप मदत होण्यास मदतच होईल. जल अर्पण करताना शिवलिंगाला तळ हाताने घासावे. या उपायाने कोणाचेही नशीब बदलू शकते. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसाय आणि नोकरीत लवकरच फायदा होतो असं म्हणतात. सिंह राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शिवाला चमेलीचे फूल अर्पण करावे आणि शिवतांडव स्तोत्राचे पठण देखील करावे. सिंह राशीच्या भक्तांसाठी असे करणे शुभ आणि फलदायी ठरेल. कन्या राशी.
कन्या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास अनेक तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि बेलपत्रावर नैवेद्य अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करा. पाण्यात केशर मिसळून हे पाणी शिवलिंगाला अर्पण करावे. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा, त्यामुळे करिअर आणि व्यवसायात प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतील अशी मान्यता आहे. कन्या राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही नक्कीच जप देखील करावा, तुम्हाला याचा अनुभव येईल. तूळ राशी. तूळ राशीच्या भक्तांसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. बेलपत्र, मोगरा, गुलाब, तांदूळ आणि चंदन देखील तुम्ही अर्पण करावे. बेलाच्या अकरा पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय यानंतर या पानांची माळ करून शिवलिंगाला अर्पण करा. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावे. या उपायाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच पैसे तुमच्याकडे चालून येतील. नंतरचा उपाय आहे, तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दही दूध मिश्रित जल अर्पण करावे. यासोबतच शिवचालिसाचा पाठ केल्यानेही तूळ राशीच्या लोकांना फायदा होतो. वृश्चिक राशी. आता वृश्चिक राशीच्या शिवभक्तांसाठीचे आपण उपाय जाणून घेऊयात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करा. ओम नागेश्वराय नम चा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे इच्छुकांचे विवाह लवकरच जमतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान करून पूजा आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करा आणि पूजेनंतर मसूर दान करावं. नंतरचा आहे, तुम्ही महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शंकराला एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावं. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तसेच तुमच्याकडे पैसे लक्ष्मी चालत येईल.
वृश्चिक राशीच्या लोकांनी चंदन आणि लाल रंगाची फुले महादेवाला अर्पण करावीत आणि ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप फायदा होईल. तुम्ही हे उपाय नक्कीच करा. धनुराशी. धनुराशीच्या भक्तांसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. यानंतर तुम्ही पिवळे फूल महादेवाला वाहा. धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदळाची सजावट करावी. प्रथम भात शिजवावा, त्यानंतर शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाची सजावट करावी. सुकामेवा अर्पण करा. बिल्वची पाने, गुलाब इत्यादी अर्पण करून आरती करावी. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. लग्न झालेल्या महिला हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर भगवान भोलेनाथाची बेलपत्र आणि दाटीच्या फुलांनी पूजा करावी, त्याने वैवाहिक सुख मिळेल. धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. आता आहे मकर राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गव्हाने सजवावे आणि नंतर विधिवत पूजा करावी. गरीब आणि गरजू लोकांना तुम्ही गहू दान करा. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून अभिषेक करा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित यश मिळेल असं म्हटलं जातं. मकर राशीचा स्वामी शनी हा शिवभक्त आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने लाभ होतो. जरी तुम्ही व्रत करू शकत नसाल तरीही तुम्ही ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तुम्हाला याने खूप फायदा होईल. नंतर आहे कुंभ राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ पाण्यात मिसळून भस्माचा त्रिपुंड लावावा. बैर, कमलगट्टा, अपारिजाताची सात फुले अर्पण करा. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या निर्जन ठिकाणी असलेल्या शिवलिंगावर अर्पण करावे. पाण्यात तीळ घालून शिवलिंगाला व्यवस्थित स्नान घालावे. यानंतर काळे व पांढरे तीळ अर्पण करून पूजेनंतर आरती करावी. दुधात केशर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करा. शमीच्या फुलाने तुम्ही महादेवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो असं म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम देखील होतो.
त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे तुम्ही या दिवशी उपवास देखील करू शकता किंवा भगवान शिवाच्या श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त जप करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. आता नंतरची रास आहे ती म्हणजे शेवटची मीन राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून तुम्ही त्याची पूजा करावी. यामुळे अनेक संकटांपासून मुक्ती मिळेल, तसेच व्यापारात वाढ देखील होईल. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावर जवस, तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ आणि चंदन अर्पण करा. खाजगी आयुष्यात त्याचे तुम्हाला चांगले परिणाम पाहायला मिळतील. नंतर आहे मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवलिंगाची पूजा करावी. यावेळी पस्तीस वेळा तुम्ही ओम नमः शिवाय जप करा आणि बेलाचे पाने अर्पण करा आणि नंतर तुम्ही आरती देखील करा. शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा आणि पूजेनंतर दान करा. मीन राशीच्या भक्तांनी महाशिवरात्रीच्या दिवशी ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ होईल. यासोबतच या दिवशी भगवान महादेवाचे ध्यान केल्याने तुम्हाला अनेक लाभही मिळू शकतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिवपुराणात सांगितलेले विशेष म्हणजे बारा देखील राशीनुसार महाशिवरात्रीचे खात्रीशीर उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.